नमस्कार मैत्रिणींनो, मी सुखदा तुमचे Sukhad Swad या माझ्या रेसिपी चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ढोकळ्याची रेसिपी. त्यासाठी लागणारं पहिले आपण साहित्य बघून घेऊ. इथे मी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे, एक चमचा सॅट्रीक अॅसिड, अर्धा चमचा खायचा सोडा, तीन चमचे साखर, फोडणीसाठी कडिपत्ता, मोहरी आणि मीठ चवीनुसार. आता आपण बघणार आहोत ढोकळा कसा बनवायचा त्याची रेसिपी. आता मी इथे एक बाउल घेतलं आहे, त्यामध्ये मी ही पीठ टाकलेलं आहे. हे पहिले आपण पीठ चांगलं चाळून घ्यायचं. दुसऱ्या वाटीतलं पीठ पण इथे पण टाकून घेऊया. पीठ आपलं चांगलं चाळ चाळून झालेलं आहे. आता मी हे बाजूला ठेवते. आता मी इथे एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये दोन वाटी बेसनसाठी मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. एक चमचा सॅट्रीक अॅसिड मी इथे टाकते त्यामध्ये आणि तीन चमचे साखर, मीठ चवीनुसार, तसंच तेल दोन चमचे. आता आपण दोन मिनटं मिक्स करून घेऊ. आपण हे साखर आणि सॅट्रीक अॅसिड विरघळून घेऊया पूर्ण पाण्यामध्ये. पाण्यामध्ये मीठ मीठ साखर विरघळलेली आहे चांगली. आता आपण यामध्ये टाकणार आहोत बेसनचं पीठ, जे आपण मगाशी चाळून ठेवलं होतं ते आपण इथे टाकत आहोत. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. बेसनचं पीठ छान चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजिबात सुकं पिठाची गुठळी होता कामा नये, असं छान मिक्स करायचं पिठाला. हे बघा, अशी छान कन्सिस्टन्सी मस्त झाली. आता आता आपण हे जे पीठ आहे ते दहा मिनिटांसाठी रेस्टला ठेवून देऊया. आपण आता हा जो ढोकळा करणार आहोत तो आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. कुकरमध्ये कसं शिजवायचं ते ते बघणार आहोत आपण. दहा मिनिटं इथे झालेली आहेत. आता आपण बघूया. यामध्ये आता आपण टाकूया एक चमचा खायचा सोडा.
आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत आता हा ढोकळा. तर हे छान असं मस्त फ्लफी झालेलं आहे. आता मी हा कुकरचा डब्बा आहे आपला, याला मी तेल लावून घेतला आहे आणि मी आता हा बॅटर आता आपण हे कुकरच्या डब्यामध्ये टाकूया. तर हे बॅटर आपण कुकरच्या डब्यामध्ये टाकले, तर थोडंसं असं सेट करून घेऊया. इथे मी कुकर आधीच गरम व्हायला ठेवला होता, त्यामध्ये आपण आता हे बॅटर जे आहे ढोकळ्याचं टोप ठेवणार आहोत. आणि मी आता हे झाकण लावते. कुकरची शिटी आधीच काढून ठेवायची. इथे मी कुकरमध्ये ढोकळा ठेवला आहे. पंधरा मिनिटासाठी आपण एक शिजवणार आहोत. इथे पंधरा मिनिटं झाली आहेत. मी गॅस बंद केला होता पंधरा मिनिटांनी. आता आपण ओपन करून बघूया ढोकळा शिजला आहे का. ढोकळा शिजला आहे का आता आपण बघूया. बघू शकता इथे चिकटली नाही आहे स्टिकला, म्हणजे पीठ पीठ चिकटलं नाही आहे स्टिकला, म्हणजे हा ढोकळा हा आपला चांगला शिजलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. बघू शकता मी इथे मस्त ढोकळा काढून घेतलाय. छान याला कट करून घेऊया सुरीने छान. बघू शकता जाळी पण छान अशा जाळी जाळी छान पडलेली आहे, बघू शकता. आता याला आपण देऊया फोडणी. फोडणीची बघूया कशी करायची फोडणीची तयारी. आता मी इथे तडका पॅन घेतला आहे. त्या तडक्या पॅनमध्ये मी तेल टाकते थोडं, साधारण एक ते दोन चमचे मी तेल टाकते. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेलामध्ये तेल गरम झाले, मी मस्तपैकी कडिपत्ता टाकते आणि थोडी मोहरी. मोहरीला छान तडतडू द्यायचं. मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये टाकणार आहोत साधारण तीन चमचे साखर. आता हे छान होऊ द्यायचं. आता यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. साधारण अर्धी वाटी पाणी टाकले मी. चांगलं पाणी गरम होऊ द्यायचं. पाणी छान गरम होऊ द्यायचं.
छान पाण्याला उकळी आली, पाण्याला छान उकळी आली. आता आपण हे पाणी टाकणार आहोत ढोकळ्यावरती. छान ढोकळ्यावर टाकून घेऊया. तुम्हाला जर मिरची टाकायची असेल तर मिरचीसुद्धा तुम्ही टाकू शकता या याच्यामध्ये. अशा प्रकारे आपण फोडणीसुद्धा टाकून घेतली डोशावरती. आता हा आपण सर्व करूया.